खूप दिवसांपासून हा रवा केक बनवायचा होता, यापूर्वी कधीच बनवला नाही आहे. कोरोनाच्या वेळेस एकदा ओरिओपासून केक नक्की बनवला होता. तर रवा केक मला बनवायची खूप इच्छा होती, बड्डेला बनवायचा होता पण नाही जमलं, तर म्हटलं आता बनवूया. आणि खरं सांगते, एवढा सुंदर बनला ना हा रवा केक, म्हणजे जो आपण मार्केटमधून आणतो त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त टेस्टी आणि चांगला बनला होता. तर याच रवा केकची रेसिपी आज मी तुमच्यावर शेअर करत आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असेल तर व्हिडिओजला देखील लाईक करत जा.
नमस्कार मंडळी, मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांपासून विचार करत होते रवा केक बनव.
सो चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मला रवा केक बनवायचा तर होता, पण घरात रवा नव्हता हे मला नंतर लक्षात आलं. मग लगेचच ब्लिंकिट केलं आणि ब्लिंकिटवरून एक 10 मिनिटांमध्ये रवा आला. आता ना कोणताही एक मेजरमेंट सेट करायचा आहे, मग ते कप असेल, वाटी असेल किंवा कोणताही एक मेजरमेंट तुम्ही सेट करून घ्या. मी या ठिकाणी ही वाटी घेतलेली आहे. या वाटीनेच मी सगळे मेजरमेंट्स करणार आहे. जे काही जिन्नस मी वापरणार आहे ते सगळं या वाटीनेच घेणार आहे. तर या ठिकाणी मी 2 वाटा रवा घेतलेला आहे. हा रवा नॉर्मल आहे, जो आपण आपला उपमा शिरा करण्यासाठी वापरतो तो रवा आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तरी काही हरकत नाही, शेवटी आपल्याला याला मिक्सरमधून फिरवूनच घ्यायचा आहे. तर 2 वाट्या रवा घेतलेला आहे आणि 2 वाट्यांना 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही 1.25 वाटी साखर देखील घेऊ शकता. 1 वाटी साखर आणि वरती 1 चमचाभर साखर टाकलेली आहे मी. त्यानंतर टेस्टसाठी आणि फ्लेवर येण्यासाठी यामध्ये टाकलेले आहे वेलची. तर इकडे 4 ते 5 वेलची मी टाकलेल्या आहेत. मस्तपैकी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे हे सगळे जिन्नस. तुम्ही यामध्ये यावेळेस मिल्क पावडर देखील टाकू शकता, पण मी नाही टाकली. असाच बनवलेला केक खूप छान झाला. आता ते सगळं मिक्सरमधून फिरवून घेतलं, बारीक करून घेतलं की आपल्याला यामध्ये 1 वाटी दही टाकायचं आहे. पण लक्षात ठेवा, दही हे जास्त आंबट असता कामा नये, दही नॉर्मल असायला पाहिजे. आणि त्याच वाटीने 1 वाटीभर आपल्याला यामध्ये कोमट दूध टाकायचं आहे. दूध कोमट असलं पाहिजे, म्हणून मी 1 तास अगोदरच दूध गरम करून ठेवलं होतं, म्हणजे जोपर्यंत ही सगळी प्रक्रिया केली तोपर्यंत दूध कोमट झालं. त्यानंतर पाऊण वाटी आपल्याला यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे. आता साजूक तूप नसेल तर नॉर्मल जे काही आपल्या घरातलं रिफाईंड ऑइल असतं ते टाकायचं आहे, पण कोणतंही दुसरं वासाचं ऑइल टाकायचं नाही आहे. आता हे पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी याची पेस्ट बनते, स्मूथ पेस्ट बनते. आता याला आपण एका टोपामध्ये किंवा एका भांड्यात काढून घेऊया आणि याला साईडला ठेवून देऊया रेस्ट करण्यासाठी, कारण की हा रवा आहे. रवा जेवढा रेस्ट करेल तेवढा तो पाणी आणि जे काही आपण यामध्ये दूध दही टाकलेलं आहे ते ऑब्झर्व करेल आणि मग तो फुलेल रवा. म्हणून रव्याचा केक बनवताना लगेचच ते मिश्रण पॅनमध्ये टाकायचं नाही, तर साईडला ठेवून द्यायचं. आता जोपर्यंत रवा आपला साईडला रेस्ट करत आहे तोपर्यंत इथे मी काही ड्रायफ्रूट्स कट करून घेते. तर ड्रायफ्रूट्स टोटली ऑप्शनल आहेत, माझ्याकडे हे सगळे होते म्हणून मी टाकत आहे. आणि ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर केकची टेस्ट, केकची चव अजून जास्त होते. ड्रायफ्रूट्स कापून घेतल्यानंतर मी या ठिकाणी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी हा रवा केक बनवणार आहे. त्यामध्ये मी एक जाळी ठेवलेली आहे. जाळीवरती आपल्याला डब्बा ठेवायचा आहे आणि कुकर प्रीहीट करायला ठेवून दिलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रवा थोडासा असा फुलला आहे, थोडा घट्ट झाला आहे. यामध्ये मी पिंच ऑफ मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे कोणत्याही गोड पदार्थाची चव अजून जास्त वाढते. आणि जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले होते ते ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि रवा फुलल्यामुळे आपला रवा थोडासा घट्ट झालेला आहे, मिश्रण घट्ट झालेलं आहे, त्यामुळे त्याला थोडं सैलसर करण्यासाठी या ठिकाणी मी एक 2 चमचे दूध टाकलेलं आहे. दूध किंवा पाणी काहीही वापरू शकता. मी या ठिकाणी दूध टाकलेलं आहे. तर दूध टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता देखील मला थोडंसं बॅटर जे आहे थोडं थिक वाटत आहे, त्यामुळे मी पुन्हा 1 चमचा दूध यामध्ये टाकत आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून आपण साईडला ठेवूया आणि ज्या भांड्यामध्ये केक बनवायचा आहे ते भांडं ग्रीस करून घेऊया. तर मी कुकरचंच भांडं घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, टोप घेऊ शकता किंवा मेन जे केकचं टीन येतो ते देखील घेऊ शकता. माझ्याकडे तसं काहीच नाही आहे, त्यामुळे मी कुकरचंच भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये माझ्याकडे एक रॅपर पेपर होता ज्यामध्ये मी चपात्या रॅप करते, तो रॅप पेपर टाकलेला आहे आणि त्यावरती थोडंसं तेल ग्रीस केलेलं आहे. तुमच्याकडे पेपर नसेल तर भांड्याला तेल लावा आणि वरतून पीठ भुरभुरा, काम होऊन जाईल. किंवा आपला साधा पेपर जरी असतो ना, प्लेन पेपर, तो लावून त्यावरती तेल लावलं तरी देखील काम होऊन जातं. त्यानंतर मेन इन्ग्रेडियंट बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर यामध्ये टाकायचं आहे. बेकिंग पावडर म्हणजे जे खास करून बेकिंगसाठीच वापरतात ते बेकिंग पावडर 1 चमचा टाकलेला आहे आणि पाव चमचा टाकलेला आहे बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा जो आपण भज्यांमध्ये वापरतो तो. आणि हे दोन्ही नसतील तर 1 सॅशे फ्रूट सोडा किंवा इनोचा सोडा टाकू शकता तुम्ही. आता हे टाकल्यानंतर हलक्या हाताने एकाच साईडला एका मिनटासाठी फिरवून घ्यायचं आहे, टॅप करून घ्यायचं आहे आणि प्रीहीट झालेल्या कुकरमध्ये ठेवायचं आहे. आणि गॅसची फ्लेम करायची आहे मीडियमवरती, slow to medium, high flame नाही करायची किंवा हायच्या जे खाली असते ती देखील नाही. स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा केक एक 35 ते 40 मिनिटांपर्यंत बेक करून घ्यायचा आहे. 35 मिनटं झालेली आहेत. मी मध्ये एकदाही झाकण उघडून बघितलेलं नाही आहे, पण घरामध्ये जो घमघमाट सुटला होता ना या रव्या केकचा, आणि स्पून टाकून बघितलं तर स्पून देखील एकदम क्लिअर आलेला आहे. म्हणजे आपला हा रवा केक रेडी आहे. बॅटर जास्त झालं होतं त्यामुळे मी 2 ठिकाणी ह्या रवा केक बनवलेला होता. तर सगळ्यात अगोदर कुकरमधला बाहेर काढून घेतला आणि याला थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे. कढाईमध्ये दुसरं बॅटर टाकलं होतं, पण या बॅटरला तसा कॅरमलाइज कलर नाही आला. कदाचित जो डब्बा आहे तो थोडा वरती आला होता आणि पूर्णपणे कढाई जी आहे ती झाकली गेली नव्हती, त्यामुळे देखील असू शकतं, पण हा देखील रवा केक झाला होता. आता याला झाकून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. झाकण, सुती कपड्याचं झाकण टाकायचं आहे, म्हणजे रवा आपला सॉफ्ट राहील. त्यानंतर थंड झाल्यानंतर रवा अजूनच जास्त असा कॅरमलाइज दिसायला सुरुवात झालेली होती आणि सुगंध तर एवढा भारी येत होता, भन्नाट येत होता ना, काय सांगू. आता याला आपण डिमोल्ड करायला घेऊया. तर माझ्याकडे हा चॉपिंग बोर्ड आहे, यावरती मी हे डिमोल्ड करणार आहे. कोणत्याही परातीवरती डिमोल्ड करू शकता. सुरीच्या साहाय्याने कडा आहेत ज्या व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. माझ्या केकच्या कडा ऑलरेडी मोकळ्या झालेल्या होत्या, मी अलगद फक्त कडा मोकळ्या करून घेतल्या आणि या चॉपिंग बोर्डवरती या केकला काढून घेतलं. खरंच खूप सुंदर केक होतो. तुम्ही नक्की हा केक घरी ट्राय करा. तुमच्या लहान मुलांना तर 100% आवडेल आणि तुम्हाला देखील. बाजारात मिळणाऱ्या मैद्याच्या केकपेक्षा हा केक केव्हाही भारी, पौष्टिक आणि त्यामध्ये आपण कोणत्याही अशा वेगळ्या जिन्नसांचा वापर केलेला नाही आहे. जे घरामध्ये अवेलेबल जिन्नस आहेत त्याचाच वापर केलेला आहे आणि एकदम पौष्टिक केक बनतो. तुम्ही बघू शकता केक किती सुंदर दिसतोय आणि जो आपण रॅपिंग पेपर लावला होता तो रॅपिंग पेपर देखील अलगद निघत आहे. म्हणजे बटर पेपरच पाहिजे अशी काही आवश्यकता नाही आहे. तुमच्याकडे जो काही पेपर अवेलेबल असेल ना, असा फूडचा रॅप पेपर असेल किंवा एक प्लेन व्हाईट पेपर असेल तो देखील वापरू शकता. कारण की कोरोनाच्या वेळेस मी प्लेन व्हाईट पेपरनेच केक बनवला होता आणि तो देखील सुंदर आला होता. त्यावेळेस माझं यूट्यूब चॅनल नव्हतं, त्यामुळे ती रेसिपी काही मी टाकू शकले नाही, पण तो देखील खूप सुंदर झाला होता. आणि हा देखील प्रचंड सुंदर झालेला आहे केक, खूप सुंदर आणि खूप टेस्टी झालेला आहे. याला कट करून घेऊया आणि एवढा सॉफ्ट, एवढा मॉइस्ट, म्हणजे खाल्ल्यावर अगदी तोंडात विरघळेल असा हा केक झाला होता. या मेजरमेंटने तुम्ही देखील नक्की हा केक ट्राय करा, खरंच खूप सुंदर बनतो. आता ख्रिसमस आहे, न्यू इयर आहे, तर बाहेरून केक आणण्यापेक्षा तुम्ही हा केक घरच्या घरी ट्राय करा आणि लगेच बनतो, जास्त फापट पसारा देखील नाही आहे. I hope तुम्हाला या रवा केकची रेसिपी आवडली असेल. आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. अशा खूप साऱ्या रेसिपीज, व्हिडिओज, व्लॉग्स, अनबॉक्सिंगचे व्हिडिओज, आमचं कलकत्त्यामधलं जीवन असे खूप सारे व्हिडिओज आहेत, नक्की चेकआउट करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling, stay healthy.